अशा स्वरूपामध्ये मध्य रेल्वेवरनं मोठ्या प्रमाणात प्रवासी प्रवास करत असतात. मात्र अशा घटना ह्या अत्यंत चिंताजनक आहेत. ज्या पद्धतीनं आता माहिती दिली जाते रेल्वे प्रशासनातर्फे त्या माहितीतनं ही गोष्ट लक्षात येते की मुळातच एकमेकांना घासले गेल्यामुळे दोन लोकलच निघालेल्या होत्या, एकमेकांच्या विरुद्ध दिशेनं ते जात होत्या आणि पायदानावरती उभ्या असलेल्या ह्या सर्वसामान्य नागरिकांना अर्थातच आपल्या मृत्यूला सामोरं जावं लागलेलं आहे, कारण खाली पडलेत आणि त्यानंतर पाच प्रवाशांना आपला जीव गमवावा लागलाय. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आपल्याला देतात. भाग्यश्री, एकीकडे रेल्वे प्रशासनानं हे मान्य केलेलं आहे, सांगितलेलं आहे की नेमकी ही घटना कशी घडलेली आहे, मात्र यातून अनेक प्रश्नांची उत्तरं मात्र मिळालेली नाहीयेत. कशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवणार यावरती मात्र उत्तर मिळत नाहीये. काय अधिक माहिती?
प्रज्ञा, ज्या पद्धतीने मी आता सगळी पी सी ऐकली, जनसंपर्क अधिकारी नीला ज्यांनी त्यांनी जे काही सांगितलं ते सगळं मी आत्ता ऐकलं. मात्र ह्याच्यात अनेक मुद्दे आहेत. पहिला एक मुद्दा की मुळात ट्रेन कमी झालेले आहेत, त्या मानाने गर्दी प्रचंड वाढलेली आहे. रेल्वे दर व्यक्तीला पास देतं, जर दर व्यक्तीला रेल्वे पास देतंय, रेल्वे जर इतका नफा कमवतंय तर विषय असा येतो की कितीतरी लोक पैसे देऊन एकही दिवस ते बसू शकत नाहीत, मग रेल्वेला पैसे का द्यायचे? हा पहिला मुद्दा. अनेक प्रवासी हा रोज व्यक्त करतात हा मुद्दा की आम्ही सुद्धा रेल्वेला पैसे देतो, मात्र आम्हाला कधीही बसायला मिळत नाही, मग आम्ही रेल्वेला पैसे का द्यायचे? दुसरा मुद्दा जो उपस्थित त्यांनी केला, मागच्या वर्षी खरं तर हायकोर्टने त्यांना सांगितलेलं होतं की अक्षरशः रेल्वे जनावरांसारखं माणसांना वागवतीये, त्याच्यानंतर त्यांनी खरं तर हा उपाययोजना करणं अपेक्षित होतं, त्यांनी ती केली नाही. आणि आता ते असं म्हणतायत की आम्ही दारं लावू. मुळात तुम्ही जर एसी रेल्वेचे एसी रेल्वे मुळात कमी आहेत, सेंट्रल सेंट्रल रेल्वेच्या रुळावर धावतात त्या कमी संख्येने धावतात. तुम्ही जर एसी रेल्वेमध्ये जर प्रवास कराल तर एसी रेल्वेचीही गत तशीच आहे प्रज्ञा.
हम्म
अक्षरशः संध्याकाळी ती एसी जो आहे तो लागत नाही आणि अक्षरशः तिथे गुदमरल्यासारखं होतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, हा मी स्वतः ट्रॅव्हल करते त्याच्यातनं, त्यामुळे मला माहिती आहे की त्या रेल्वेचा देखील काही फायदा नाही आहे. अक्षरशः कितीतरी वेळेला अनेकांना खाली उतरावं लागतं आणि मग दार बंद केलं जातं, रेल्वेचं बंद होतं. आता हे साध्या रेल्वेला सुद्धा जर असं करणार असतील तर विश प्रश्न हा आहे की तुम्ही रेल्वे वाढवणार आहात का? कारण बऱ्याच वेळेला असं होतं की बदलापूर, अंबरनाथ, कर्जत, कसारा या लोकलना एक रेल्वे गेल्यानंतर जवळपास एक एक दीड दीड तास त्या लोकांना रेल्वे नाही आहेत.
हम्म
त्यामुळे जर एक रेल्वे सुटली तर त्यांना एक एक दीड दीड तास प्लॅटफॉर्मला थांबावं लागतं. याचं उत्तर रेल्वे प्रशासन देणार आहे का? कारण जर रेल्वेनी रेल्वे वाढवल्या वाढवल्याच नाहीत मुळातच, तर नेमकं ह्या सगळ्याचं ते सो सोल्युशन दारं लावून सोल्युशन काय देणार आहेत ते, हा विषय आहे. कारण अनेक जणांना घरी जायची घाई असते, कार्यालय गाठण्याची वेळेत घाई असते आणि अशा वेळेला वाटेल ते झालं तरी आपल्याला कार्यालयात वेळेवर पोचायचं आहे, आपल्याला घरी वेळेवर पोचायचं आहे. त्यामुळे ही रेल्वे सुटली तर एक एक दीड दीड तास आपल्याला पुढची रेल्वे नाही आहे असा विचार करून महिला असतील किंवा पुरुष असतील त्या रेल्वेमध्ये अक्षरशः घुसण्याचा प्रयत्न करत असतात. अजिबात त्या रेल्वेमध्ये जागा नसते, मात्र हे घुसण्याचा प्रयत्न करत असतात. दुसरा विषय, पंधरा डब्बा जो केलेला आहे, पंधरा डब्बा केलाय, त्याही काही रेल्वे आहेत ज्या पंधरा डब्यांनी धावतात. मात्र जर आपण बघितलं तर तेवढे प्लॅटफॉर्म नाही आहेत स्टेशन्सवर. पंधरा डब्यासाठी जे प्लॅटफॉर्म मोठे लागतात ते कितीतरी स्टेशन्सवर नाही आहेत.
अगदी
त्याच्यामुळे सगळ्या रेल्वे पंधरा डब्बा होणं अजूनही शक्य नाही जोपर्यंत हे प्लॅटफॉर्म वाढवत नाहीत. हा टेक्निकल मुद्दा आहे. तिसरा जो मुद्दा आहे तो एक्सप्रेस रेल्वेंचा आहे की एक्सप्रेस रेल्वे ज्या आहेत त्या लोकलच्या वेळेत धावतात. कितीतरी ज्या रेल्वे आहेत, जसं की आपण राजधानी म्हणू शकतो, दुरांतो म्हणू शकतो, वंदे भारत म्हणू शकतो, या सगळ्या रेल्वेना, या सगळ्या एक्सप्रेसना प्रायोरिटीने सोडलं जातं. अशा वेळेला कर्जत, कसारा, बदलापूर, खोपोली इका या साईडच्या ज्या गाड्या आहेत त्या कितीतरी वेळ लोकल ज्या आहेत त्या कितीतरी वेळ तिथे थांबवल्या जातात. याच्यामुळे मागच्या लोकल्सला गर्दी वाढते आणि ती गर्दी वाढल्यानंतर त्या रेल्वेमध्ये चढणं आणखीन कठीण होतं. हे सगळे जे टेक्निकल मुद्दे आहेत हे अधिकारी कधीतरी प्लॅटफॉर्मला उतरून बघणार आहेत का, हा मूळचा प्रश्न आहे. कारण ह्या प्रश्न आत्ता त्यांनी जे थांबे वाढवलेत, जसं की त्यांनी दिव्याला फास्ट ट्रेनचा थांबा दिलाय, मुंब्र्याला फास्ट ट्रेनचा थांबा दिलाय, जर सी एस टीवरनं कल्याणच्या साईडने आपण जर बघितलं तर मुलुंडला फास्ट फास्ट ट्रॅकचा थांबा दिलाय. मात्र हे सगळे थांबे देताना तुम्ही तिकडची गर्दी आणि तिकडे जे येणारे स्टेशन्स आहेत आजूबाजूचे त्याचा काही अभ्यास केलाय का, हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. अनेक वर्ष दिवावासीय तिथे आंदोलन करतायत की तुम्ही दिव्याला एक वेगळं टर्मिनल द्या, दिव्यावरनं ट्रेन सुटू सुटाय सुटण्यासाठी एक पर्याय द्या, मात्र तेही रेल्वे करायला तयार नाहीये. दुसरी असे अनेक मुद्दे आहेत, अनेक मुद्दे प्रज्ञा आहेत जे प्रवासी रोज आम्ही ज्याच्यावर चर्चा करत असतो, रोज महिला ज्याच्यावर विविध पद्धतीने चर्चा करत असतात. दुसरी एक मुद्दा असा आहे की ज्या वेळेला रेल्वे अनेकदा असं होतं की कल्याणची डोंबिवलीची लोकं कल्याणपर्यंत पास काढतात, दिव्याची लोकं डोंबिवलीपर्यंत पास काढतात. हा जो उलटा प्रवास करून येताना येण्याचा जो विषय आहे तो देखील अनेक वेळेला भांडणांचा विषय होतो, अक्षरशः मारामारीपर्यंत विषय जातात. याच्यावर कधी आर पी एफला सांगित सांगायला गेलो तर आर पी एफ याकडे दुर्लक्ष करते. रेल्वे अधिकारी म्हणतात की जर त्यांना कल्याणपर्यंत पास दिलेला आहे तर त्यांना प्रवास करण्याचा अधिकार आहे. कल्याणकर म्हणतात की तुम्ही डोंबिवलीवाले उलटे कसे येता, असे बदलापूर वाल्यांचाही हाच प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न आहेत. हे रेल्वे कधी सोडवणार आहे, कारण ह्याच्यामध्ये अनेक भांडणं होतात, अनेक मारामाऱ्या होतात, अक्षरशः लोक एकमेकांच्या झिंजा उपटेपर्यंत अनेक व्हिडिओ समोर आलेत. प्रज्ञा, ह्या सगळ्यावर कोण तोडगा काढणार हा मुळाचा विषय आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आत्ता रेल्वेला जे उपरती सुचलेली आहे की आपण त्याची दारं लावून घेऊया, मात्र दारं लावण्याने ह्याचा जो गर्दीचा जो विचार आहे तो रेल्वेने केलेला आहे का? कारण आत्ता दारं न लावता जे दहा लोक त्याच्यामध्ये फुट फुटपाथवर उभं राहून दांड्या दांड रेल्वेचा जो मधला दांडा आहे तो धरून उभे राहतात, त्याच्यामुळे जवळ पाच ते दहा लोक त्या तशा पद्धतीने उभे असतात, त्यामुळे पुढच्या गाडीमध्ये त्या पाच ते दहा लोकांना आणखीन शिरण्यास वाव मिळतो. ह्या सगळ्याचा विचार रेल्वे करणार कधी, हा मूळचा विषय आहे प्रज्ञा सध्या तरी.
नक्कीच. आणि सध्या जर बघितलं तर अशा पद्धतीनं जर पायदानावरती उभे राहून प्रवास करणाऱ्यांची संख्या पाहिली तर तब्बल शेकडो प्रवासी हे रोज पायदानावरती उभं राहूनच प्रवास करत असतात. मात्र त्यांच्यासाठी कोणतीही उपाययोजना नाही किंवा आत लोक जास्तीत जास्त मावतील यासाठीचे कोणतेही उपाययोजना ही सध्या रेल्वेकडे नाही हे देखील स्पष्ट होते. ज्या काही उपाययोजना रेल्वेनं सुचवलेल्या आहेत त्याचा विचार करता एसी लोकल वाढवल्या जात आहेत, ज्याची मुळात खरंच गरज आहे का? आणि central railway रेल्वेवरती अशा पद्धतीनं एसी लोकलला मिळणारा प्रतिसाद किती आहे, त्याचा येत्या काळामध्ये किती फायदा होऊ शकेल किंवा तोटा जास्त आहे?
प्रज्ञा, खरं तर एसी रेल्वेला प्रतिसाद आहे, खरं आहे प्रतिसाद, मात्र ते जे रे एसी रेल्वे आहेत त्याच्यात पण स्लो रेल्वे, फास्ट रेल्वे ज्या आहेत त्या तुम्ही कशा पद्धतीने देता हे देखील महत्त्वाचं आहे. कारण आता अनेक जण एसी जसे फर्स्ट क्लासचे अनेक लोक फर्स्ट क्लास पास सुरुवातीला काढायचे नाही, मात्र आता अनेकांना फर्स्ट क्लास पास काढणं सहज परवडतं, त्याच्यामुळे फर्स्ट क्लासची गर्दी देखील प्रचंड वाढली. मुळात फर्स्ट क्लासची गर्दी वाढली आणि डबे मात्र तेवढेच आहेत, त्यामुळे फर्स्ट क्लासची गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. पण फर्स्ट क्लासचं तिकीट एसीला चालतं, त्याच्यामुळे प्रवासी जे आहेत ते असा विचार करतात की चला फर्स्ट क्लासने का जातोच आहे आपण, तर अजून एक शंभर दीडशे रुपये आणखीन जास्त देऊ आणि एसीने जाऊ. मात्र एसीने जाण्यासाठी त्या वेळेमध्ये एसी लोकल आहेत का हा देखील एक मुद्दा आहे. डोंबिवली असेल, कल्याण असेल, या साईडचे जे नागरिक आहेत त्यांना एसी लोकल सहज परवडण्यासारखी आहे, कारण तुम्ही ज्या एरियात राहता त्या एरियाची कॅपॅसिटी देखील, आर्थिक कॅपॅसिटी देखील तुम्हाला त्यासाठी बघावी लागते. मात्र त्यासाठी कल्याण आणि डोंबिवलीकर मला वाटत नाही की त्यांना परवडणार नाही, कारण कितीतरी कल्याण डोंबिवलीकर फर्स्ट क्लास पास काढून जातात, मात्र फर्स्ट क्लास पास काढल्यानंतर सुद्धा ते सेकंड क्लासने प्रवास करतात. त्याचं कारण फर्स्ट क्लासमध्ये कधीच बसायला मिळत नाही, सेकंड क्लासला निदान चौथी सीट तरी मिळेल आपल्याला, या दृष्टीने फर्स्ट क्लासचा पास काढून ते सेकंड क्लासने प्रवास करतात, असे देखील प्रवासी प्रज्ञा आहेत. मग जर तुम्ही काही गणित, आर्थिक गणित बांधा, कुठच्या ठिकाणी एसी लोकल परवडणार आहेत, कुठच्या ठिकाणी नाही परवडणार, ते तुम्ही त्याचा काही गणित बांधा.
नक्कीच.
जर डोंबिवली कल्याणवरनं एसी लोकल वाढवल्या तर कदाचित लोक तिकडे जास्त वाढतील आणि बदलापूर अंबरनाथ ज्या ट्रेनमधनं लो कल्याण डोंबिवलीवाले देखील प्रवास करतात तर ते लोक देखील थोडंफार प्रमाणात त्यांना देखील गर्दीचा सामना कमी करावा लागेल.
नक्कीच
या सगळ्याचा विचार रेल्वेनी करायला हवा. रेल्वेनी याची कुठेतरी एक अहवाल समिती स्थापन करायला हवी, कुठेतरी माहिती काढायला पाहिजे. हे सगळं करणं रेल्वेचं काम आहे प्रज्ञा.
नक्कीच. आणि तुमची पोटतिडकी आम्ही समजू शकतो, कारण रोज तुम्ही सुद्धा याच मार्गाने प्रवास करता आणि त्यानंतर आपला रस्त्याचा प्रवास तर सुरूच असतो. मात्र अक्षरशः प्रवाशांच्या जीवाशी खेळ होतोय, मात्र त्याकडे जेवढं गांभीर्यानं पाहायला हवं तेवढं गांभीर्यानं रेल्वे पाहत नाहीये का, हाच प्रश्न सध्या उपस्थित होतोय. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी भाग्यश्री.